69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन नागपूरमध्ये उत्साहात साजरा. दीक्षाभूमीवर लाखोंचा जनसागर, जय भीमच्या घोषणांनी दुमदुमले नागपूर. नागपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो अनुयायांसह नागपूरच्या ऐतिहासिक दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्या ऐतिहासिक घटनेचे स्मरण म्हणून दरवर्षी धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा केला जातो. यंदा या महापर्वाचा 69वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात, लाखोंच्या उपस्थितीत आणि दिव्य वातावरणात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच नागपूरमध्ये देशभरातून अनुयायी दाखल होऊ लागले. दीक्षाभूमी परिसर जय भीम आणि बुद्धम शरणम गच्छामी या घोषणांनी दुमदुमून गेला. गाड्यांची लांबलचक रांग, तुंबूतून राहण्याची सोय, स्वयंसेवकांची धावपळ असे सर्वत्र उत्साही वातावरण होते. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सकाळी बौद्ध भिक्षूंनी सामूहिक पूजाविधी करून शांती, करुणा व समतेचा संदेश दिला. भिक्षूंनी घेतलेल्या प्रवचनामधून जग बदलायचं असेल तर माणसाला बदलावं लागेल, हा बौद्ध संदेश अधोरेखित करण्यात आला. याशिवाय दिवसभर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, बुद्धगीतं, वादविवाद स्पर्धा, समाजजागृतीचे उपक्रम राबवले गेले. या सोहळ्याला अनेक सामाजिक, राजकीय, साहित्यिक व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. त्यांच्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, संविधानाचे महत्त्व तसेच बौद्ध धर्माची शिकवण आचरणात आणण्याचा संदेश देण्यात आला. दीक्षाभूमी परिसर आकर्षक रोषणाईने उजळून निघाला होता. वाहतुकीची उत्तम सोय, सुरक्षा व्यवस्था, स्वयंसेवकांचे योगदान, भोजन व पाण्याची मोफत सोय या सर्व गोष्टींमुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने लाखो अनुयायांनी पुन्हा एकदा बौद्ध धर्माची शिकवण अंगीकारण्याचा संकल्प केला. जातीव्यवस्था नष्ट करून समता, बंधुत्व आणि मानवतेवर आधारित समाज उभारण्याचा निर्धार अनुयायांनी व्यक्त केला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांसह घेतलेली बौद्ध धर्माची दीक्षा हा भारतीय इतिहासातील मोठा अध्याय आहे. त्या ऐतिहासिक घटनेची पुनरावृत्ती झाल्याचा अनुभव अनुयायांना आला. न्यूज मराठी लाईव्हसाठी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, पुणे. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.